नमस्कार, आज आपण आलो आहोत किल्ले धारूर शहराचे ग्रामदैवत अंबाचंडी देवी येथे. नवरात्र महोत्सव चालू आहे, आज चौथी माळ आहे. तसेच आज आपल्यासोबत आहे तिथे नवयुवक तरुण, तसेच आपल्या धारूर शहरातील अंबाचंडी देवीच्या नावावरती एक गीतकार आहे खेपकर, यांनी एक गीत लिहिलेलं आहे, त्याबद्दल आपण थोडं जाणून घेऊया. अं, नाव काय?
नमस्कार, अ, मी वैभव राजलता खेपकर. अ, मी मूळचा धारूरचा आहे. अ, श्री क्षेत्र अंबाचंडी देवी, अ, आपल्या देवीवरती मी एक सुंदर असं गीत केलेलं आहे. अ, किल्ले धारूरची शान, डोंगर रांगाची अ, राणी अ, माता अंबाचंडी देवी हिची ख्याती अ, घराघरात आणि महाराष्ट्रभर पोहोचवण्याच्या निस्वार्थी हेतूने आपण हे गाणं केलेलं आहे.
हे गाणं करण्याची प्रेरणा तुम्हाला कुठून मिळाली?
एक साधारण दोन ते तीन वर्षापासून ही कल्पना माझ्या मनात होती की आपण अ, जी आपली ग्रामदैवत आहे त्याच्यावरती एक अ, सुंदर असं गाणं केलं पाहिजे. अ, ते गाणं घराघरापर्यंत पोहोचलं पाहिजे, आपल्या देवीची ख्याती महाराष्ट्रभर पोहोचली पाहिजे. अ, एक दोन ते तीन वर्षापासून ही कल्पना माझ्या डोक्यात होती. ह्या वर्षी ती कल्पना सत्यात उतरवण्याचा योग आला.
आता हे गाणं लिहिताना तुम्हाला काय अडीअडचणी आल्यात का शूटिंग करताना वगैरे?
अडी अडचणी वगैरे आल्यात, पण अ, सर्व अडचणींना सामोरं जात हे गाणं आज अ, प्रेक्षकांच्या समोर आपण आणलेलं आहे. वैभव अ, राजलता खेपकर ह्या यूट्यूब चॅनलवरती आपल्याला हे सुंदर असं आपल्या देवीचं गाणं बघायला भेटणार आहे. तरी सगळ्यांनी अ, जाऊन ते गाणं बघायचं यूट्यूबवरती.
चला, आज आपण ह्यांच्याकडून जाणून घेतलं गीतकार आपण. तसेच पुढे आपल्या मंदिराचे पुजारी आहेत, त्यांच्याशी बोलू. अं, देवा, हे गाण्याबद्दल काय थोडं?
गाण्याबद्दल त्यांनी हे त्यांच्या मनातल्या भावना, कल्पना आणि देवीविषयी असलेली श्रद्धा, भावना ह्या पूर्ण घराघरामध्ये किंवा आपल्या धारूरच्या ग्रामदैवताचं की पूर्ण देवी अंबाचंडी देवी हे पूर्ण देशात तिचं नाव व्हावं ह्या हेतूने त्यांनी त्यांचा संकल्प जे होता तो संकल्प त्या या त्यांनी आज पूर्ण केलेला आहे.
आपण त्यांना आशीर्वाद सोबतच इथं अजून काय द्यायचं?
त्यांना त्यांचं असंच त्यांना देवीविषयी चांगली माहिती, चांगली आणखी गाणे, चांगले गाणं रा त्याच्यासाठी आम्ही त्यांना आशीर्वाद देऊ दोन्ही हाताने.
तसेच आपल्यासोबत इथं काय वृक्षप्रेमी आहे जे वर्षभर आंबाचंडी देवीला येतात व झाडांना निसर्गाला पाणी देत असतात, भर उन्हाळ्यामध्ये सुद्धा कार्य करत असतात. अं, नाव काय?
अं, माझं गणेश राजेंद्र कापसे.
आपण वर्षभर जी सेवा करतात त्याबद्दल थोडी माहिती द्या.
अं, आपला विषय म्हणजे आपला एक ग्रुप आहे किल्ले धारूर पर्यावरण वाचवा. तर आपण अं, झाडं वगैरे लावतात, अं, पर्यावरणासाठी कार्य करतात.
आपल्यासोबत कोण कोण असतात तिथं आहेत का आता हजर?
अं, हो, माझ्या जवळपास अं, माझा मित्र परिवार आहे ग्रुपचा सर्व. सिद्धार्थ कापसे, संकेत गुन्नाल, अं, बारसकर, वैभव खेपकर, देवा, हे सगळे आपल्या ग्रुपातले.
मी पण त्याच ग्रुपमध्ये आहे.
मंदिराविषयी थोडी माहिती सांगा द्यावा अजून.
बरं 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 मी शंकर आनंदराव पुजारी, राहणार किल्ले धारूर. मी अंबाचंडी देवीचे, आम्ही आमच्या कुटुंबातील लोक वाड वडिलापासून वंश परंपरेनं अंबाचंडी देवीची पूजा अर्चा देखभाल आम्ही या ठिकाणी करतो. अंबाचंडी मंदिर हे एक जागृत देवस्थान आहे आणि अंबाचंडी मंदिर हे अनादिकालापासूनचं मंदिर आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या कारकिर्दीमध्ये झालेला आहे. हे निस या मंदिर अंबाचंडी देवीचं मंदिर धारूर शहरापासून उत्तरेकडील बाजूला साडेतीन ते चार किलोमीटर अंतरावर आहे. निसर्गरम्य वातावरण आहे. या ठिकाणी दक्षिणेकडून वाहणारी उत्तरेकडे वाहणारी नदी आहे. देवीच्या पूर्व दिशेला डोंगर आहे, पश्चिम दिशेला डोंगर आहे, दक्षिण दिशेला डोंगर आहे, उत्तरेकडे डोंगर आहे. असं हे शास्त्रीय कारण आहे. आणि या ठिकाणी आणखी आवर्जून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की ज्या गण गणेशाचं मुख दक्षिणाभिमुख आहे, की देवीचं मुख उत्तराभिमुख आणि गणेशाचं मुख दक्षिणाभिमुख, असं आपल्याला या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये दोनच ठिकाणी पाहायला मिळतंय. एक धारूरचं अंबाचंडी देवी मंदिर आणि परळीचं वैद्यनाथ मंदिर. हे जागृत देवस्थान आहे. महाराष्ट्रातून, राज्यातून, परराज्यातून खूप मोठ्या संख्येनं भाविक या देवीच्या दर्शनास येतात. आपलं मनोरथ, आपले साकडे देवीला घालतात. देवी त्यांचे मनोरथ पूर्ण करते. देवी त्यांचे जे साकडे घातले त्याला पूर्ण करते. म्हणून या देवीला नवसाला पावणारी देवी असं सुद्धा म्हणतात या ठिकाणी.
आता पाचव्या माळ्यापासून इथं भरपूर गर्दी व्हायला सुरू होते.
हो हो हो.
जे लोक इथं धारूर शहरामधील वास्तव्यास होते, सोडून गेलेले आहेत काही, ते दर्शनाला येतात, त्यांची भावना काय असते इथं आल्यानंतर, तुम्हाला काय कल्पना?
त्यांच्या त्यांच्या भावना म्हणजे आपण या ठिकाणी धारूर सोडून गेलेलो आहोत आणि आपण आज दहा वीस वर्षापूर्वी देवीचं जे वैभव या ठिकाणी पाहिलेलं होतं, या वैभवात कितीतरी अनंतपटीनं बदल झालाय. आणि हे धारूरचं अंबाचंडी मंदिर किंवा पुरातन अंबाचंडी मंदिर हे नाही असं त्यांच्या भावना होऊन येतात. आणि कोविड काळापासून साठ साठ शंभर शंभर वर्षापासून गेलेली लोक या ठिकाणी देवीच्या दर्शनास आवर्जून येत आहेत.
देवीचा एखादा चमत्कार सांगा आम्हाला.
असे अनंत खूप चमत्कार आहेत, अनंत कथा आहेत, अनंत दृष्टांत आहेत. हा खूप भाविक या ठिकाणी येतात. ही संख्या वाढ होणं म्हणजे देवीच्या चमत्काराचा एक ल हे आहे.
चला आता तसेच आपल्यासोबत इथं अजून सामाजिक कार्यकर्ते काय आहेत त्यांच्याशी आपण बोलू. हनुमंत अंधारे, आपले काय?
माझं नाव अक्षय बालाजी अंधारे. आज या ठिकाणी गेले अनेक वर्ष आमचे मित्र वैभव खेपकर हे त्या क्षेत्रा गावामध्ये आहेत. त्यांनी सु त्याची सुरुवात किल्ले धारूर येथील आंबाचंडी माता हे एक जागृत देवस्थान असून सर्वप्रथम त्या देवीच्या नावाने गाणं काढून या ठिकाणी त्याचं आज उद्घाटन म्हणजे रिलीज केलेलं आहे. त्याचं तर त्यांना माझ्यातर्फे या ठिकाणी फार शुभेच्छा आहेत. त्यांनी यापुढे असंच कार्य करावं व त्यांना सर्वांनी लाईक करून सबस्क्राईब करावं.
आपल्यासोबत अजून काही आहेत इथं युवक, तसेच त्यांच्याशी बोलू आपण. आपलं काय म्हणणं?
या ठिकाणी आज मी खूप दिवसानंतर दरवर्षीप्रमाणे यावर्षी नवरात्र महोत्सवामध्ये सहभाग घेत असतो आणि आज विशेष म्हणजे सांगण्यात अत्यंत आनंद होतो. आमचे मित्र मोठे बंधू वैभव खेपकर यांनी मागच्या अनेक वर्षापासून आपले प्रयत्न चालू असलेले, एक त्याला अशी इच्छा होती की आपल्या <clears throat> ग्रामदेवता असलेल्या देवीच्या दर देवीच्या नावाने एक गाण गाणं निघायला पाहिजे होतं. आज त्याची एक कुठंतरी एक सुरुवात म्हणून त्यांना आज आपलं गाणं आंबाचंडीच्या देवीचं दर्शन घेऊन सुरुवात केलेली आहे आणि या गाण्यासाठी त्याला खूप साऱ्या शुभेच्छा देतो.
तसेच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी महान्यूज वार्ता मराठी लाईव्हला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर्स करा.
काय नाही.